Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी सुक्या वाटाण्याची एकदम छान अशी चविष्ट अशी भाजी करे रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही बघा, एकदम छान असे आपण सुके वाटाणे छान असे भिजवून मस्त चविष्ट अशी भाजी बनवलेली आहे. तुम्हाला जर भाजीला काय करावं सुचत नसेल तर तू या तुम्ही या पद्धतीने वाटाण्याची रस्सा भाजी मस्त चविष्ट बनवू शकता, मस्त होते बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी इथे हे सुके वाटाणे मी या पद्धतीचे वाटाणे घेतलेले आहेत. तुमच्याकडे हिरव्या कलरचे असतील हिरवे तर तुम्ही ते घेऊ शकता. मी रात्रभर भिजवून घेतलेले आहेत, कमीत कमी सात आठ आठ ते तास भिजवून घ्यायचे. आणि इथे एक मी कांदा चिरून घेतलेला आहे. इथे कोथिंबीर घेतलेले आहेत, पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, सात पाच ते सहा कढीपत्त्याची पाने आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. हे वाटण करून घेणार आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी टोमॅटो, अर्धा इंच आलं, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, कोथिंबीर आणि कांदा सगळं घालून मी बिना पाणी घालता वाटण करून घेतलेलं आहे. टोमॅटो घातलेला आहे त्यामुळे पाण्याची गरज पडत नाही. एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. ही झटपट अशी भाजी बनवणार आहे, त्यामुळे कुकरमध्ये मी ही बनवणार आहे. कुकरमध्ये एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. तेल थोडं गरम झालेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी घातलेली आहे. इथे मी पाव चमचा जिरे घालते आणि हे छान असं दोन्ही पण फुललं की यामध्ये आपण वाटण घालून घ्यायचं आहे. इथे बघा, सगळं वाटण मी घालून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. आणि इथे सगळं कच्चं वाटण आपण बनवलेलं आहे, त्यामुळे तेल सुटेपर्यंत छान असं हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे, मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत. इथे वाटण छान परतलेलं आहे, तेल सुटलेलं आहे. त्यामध्येच आता वाटणामध्ये मी इथे अर्धा चमचा इथे मी हळद घातलेले आहे आणि ते दोन चमचे मी घरगुती लाल तिखट घालते. तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता. वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालून छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला मी परतून घेणार आहे. बघा, ज्या भांड्यामध्ये मिक्सरचे आपण वाटण केलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे बघा. आणि याला तेल सुटेपर्यंत छान असा हा मसाला मी परतून घेणार आहे. इथे बघा, तुम्ही बघू शकता छान असं मसाल्यांना तेल सुटलेलं आहे बघा आणि मस्त झालेला मग भाजलेला आहे आपला मसाला, परतलेला आहे. आता त्यामध्ये जे सुके वाटाणे आपण भिजवून घेतलेले आहेत, मी पांढऱ्या कलरचे पांढरे घेतले होते वाटाणे, तुमच्याकडे हिरवे असतील तरी ते घ्या तुम्ही. हे वाटाणे आपल्याला छान असे मसाल्यांबरोबर दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आहेत बघा. यातला पण छान असं परतून घ्यायचं दोन ते तीन मिनटं. इथे बघा, वाटाणे मी छान असे परतून घेतलेले आहेत. इथे तेल सुटलेलं आहे मसाल्यांना, छान असे चव पण छान लागते बघा, परतून घ्यायचे असे वाटाणे. आता यामध्ये गरजेनुसार आपल्याला तुम्हाला भाजी कशी घट्ट पातळ हवी आहे तसं तुम्ही पाणी घालून घ्या.
इथे आपण शिट्ट्या करून घेणार आहे. शिजण्यासाठी पण थोडं पाणी लागतं, त्या अंदाजानेच मी इथे पाणी घालते. मी अंदाजानेच पाणी घातलेलं आहे. तुम्हाला भाजी कशी बनवायची आहे तसं तुम्ही पाणी घालून घ्या. मी ते मी जास्त पातळ पण बनवणार नाही आणि जास्त घट्ट पण ठेवणार नाही. इथे बघा छान असं मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता मीठ आपण छान असं या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान असं याला उकळी काढून घ्यायची आहे. बघा इथे गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे आणि छान असं उकळी काढून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघा छान अशी उकळी आलेली आहे आपल्या रस्स्याला. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवर याला झाकण लावून आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे आता गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि इथे मी झाकण लावणार आहे आणि झाकण लावण्याच्या मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन शिट्ट्यामध्ये वाटाणा छान असा शिजला जातो. बघा इथे मी झाकण लावलेलं आहे. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थोडासा थंड झालेला आहे. बघू शकताय तुम्ही छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. सगळ्यात छोटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि भाजी भाजीमध्ये कोथिंबीर घालून मी छान असं मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकताय झटपट अशी ही आपली सुक्या वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. बघा एकदम मस्त चविष्ट अशी भाजी होते आणि वाटाणा पण आपला छान असा शिजलेला आहे. बघा एकदम छान असा शिजतो, मऊसूद बघा मस्त. आणि ही तुम्हाला जर आता थोडीशी पातळ वाटत असली तर थोड्या थोडीशी थंड झाली की अजून दाटसर होते, त्यामुळे याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची. बघा छान अशी भाजी होते. बघा तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर मस्त अशी भाजी लागते. तुम्ही या पद्धतीने करून बघा, मस्त अशी चविष्ट भाजी होते. बघा छान अशी भाजी झालेली आहे. बघा मस्तच अशी एकदम छान असा वाटाणा मऊसूद शिजलेला आहे. बघा तुम्ही पण या पद्धतीने सुक्या वाटाण्याची छान अशी रस्सा भाजी नक्की बनवून बघा, एकदम चविष्ट होते. आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.